19 तारखेला स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आपण जयंती साजरी करत आहोत. या जयंतीच्या निमित्ताने केंद्र शासनाकडून हा दिवस जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढून साजरा करावा अशा सूचना प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपण आज सर्व विभागांची बैठक घेऊन जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी साधारणपणे 5000 विद्यार्थी आणि नागरिक या यात्रेत सहभागी होतील अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. ही यात्रा पोलीस मुख्यालय या ठिकाणापासून सुरू होईल आणि मग ती वरसोलीला जाईल. वरसोलीवरून नंतर पुढे विद्यानगर स्टॉप, तिथनं परत बसस्टँडकडे येईल, बसस्टँडकडून रायगड बाजार आणि तिथून मग शिवाजी चौकामध्ये कान्होजी आंग्रे स्मारकाजवळ त्याचा समारोप होईल. या यात्रेमध्ये शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावा असं त्याला आम्ही विनंती करणार आहोत आणि आम्ही त्या पद्धतीने तयारी करत आहोत. या जयंतीच्या निमित्ताने आम्ही शहरामध्ये स्वच्छता, त्यानंतर नागरिकांना प्रबोधन, विचारवंताचे व्याख्यान, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वंशातील जे वंशज असतील त्यांचे सत्कार, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत ज्यांनी काम केलेले आहे त्यांचे वंशज यांचा सत्कार, अशा प्रकारे आपण त्यामध्ये कार्यक्रम घेणार आहोत. त्यानंतर या जो यात्रेचा मार्ग आहे त्या ठिकाणी आपण ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, काही ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था, सोबत आरोग्य पथक, त्यानंतर त्यांच्यासोबत अग्निशमक दलाच्या गाड्या ह्या सगळ्या ठेवलेल्या आहेत. रायगड जिल्हा हा शिवाजी महाराजाच्या स्वराज्याच्या राजधानीचा जिल्हा आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील कार्यक्रम अतिशय दर्जेदार आणि चांगला व्हावा अशी शासनाची अपेक्षा आहे. त्यामुळे आम्ही आपल्या रायगड जिल्ह्याच्या कार्यक्रमामध्ये काही घोडे, घोड्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमधील विद्यार्थी आणि भारत मातेच्या वेशभूषेमधील विद्यार्थिनी यांना स्वार होऊन या पदयात्रेमध्ये सहभागी होण्याचं नियोजन करत आहोत. त्यामध्ये बँड पथक राहतील, त्यामध्ये मावळ्यांच्या वेशातील लोक राहतील, NCCचे विद्यार्थी राहतील, त्यानंतर NSSचे विद्यार्थी राहतील, स्काउट गाईडचे विद्यार्थी राहतील. अशा पद्धतीने आम्ही सर्वांचा समावेश करून एक अतिशय शोभनीय आणि दर्जेदार अशी ही पदयात्रा काढून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल आणि त्यांनी आपल्याला घालून दिलेल्या जीवनातील मूल्यांबद्दलची प्रचार व्हावा, प्रसिद्धी व्हावी, त्याचं आपल्याला स्मरण व्हावं आणि त्यांच्या गुणाचं आपण अंगीकरण करावं या हेतून आपण ही अतिशय चांगल्या पद्धतीनं पदयात्रा काढणार आहोत आणि शासनाच्या ज्या काही गाईडलाईन आहेत त्या गाईडलाईनचं आपण पूर्ण तंतोतंत पालन करणार आहोत.